मित्रांनो, वनरक्षक भरती संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत आणि ती अपडेट म्हणजे मित्रांनो वनरक्षक भरतीचं फायनल मेरिट संदर्भात पाहणार आहोत की वनरक्षक भरतीचं जे काही फायनल मेरिट आहे तर ते कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागेल. तुम्हाला जर वनरक्षकमध्ये भरती व्हायचं आहे तर तुम्हाला मिनिमम एवढे गुण असले पाहिजेत, अदरवाईज तुम्हाला वनरक्षकमध्ये भरती होता येणार नाही आहे. आता लेखी परीक्षेचे मार्क तुम्हाला कळालेले आहे. आता तुम्हाला ग्राउंडमध्ये किती मार्क कव्हर करायचे आणि कमी गुणवालेसुद्धा मित्रांनो आरामात या ठिकाणी वनरक्षकमध्ये भरती होऊ शकतात, फक्त त्यांना ग्राउंडमध्ये किती मार्क घ्यायचे ते मी तुम्हाला आता सांगून देतो मित्रांनो. संपूर्ण कास्ट वाईज पुरुष व महिलांसाठी हे मेरिट मी सांगणार आहे डिटेलमध्ये, तुम्हाला कुठलाही डाऊट राहणार नाही आहे की तुम्हाला एक्झॅक्टली आणि तंतोतंत कळेल की आता तुम्हाला एवढे मार्क आहे, तुम्ही एवढे घेऊ शकतात, तुम्हाला ग्राउंड प्लस लेखी परीक्षा एवढे मार्क आहे तर तुम्ही आरामात भरती होऊ शकतात का. आणि जे विद्यार्थी एवढे मार्क घेऊ शकत नाही ते अपात्र होतील मित्रांनो, लक्षात घ्या. तर 110, 120, 130 वाले सुद्धा भरती होऊ शकतात मित्रांनो, लक्षात घ्या. 120, 130 वाले विद्यार्थी, त्याच्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. सर्व काही डिटेलमध्ये माहिती पाहायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, वनरक्षकचं मेरिट कसं तयार होतं मित्रांनो फायनल आणि कसं होणार आहे ते सर्व काही मी तुम्हाला आता डिटेलमध्ये सांगतो मित्रांनो. तर लक्षात घ्या, Vanrakshak bharti मेरिट 2023 आणि 24 मित्रांनो. आता लक्षात घ्या, कास्ट मेल त्याच्यानंतर फिमेल, इकडं कास्ट आहे, इकडं मेल आहे, त्याच्यानंतर फिमेल कॅटेगरीसाठी मित्रांनो मार्क आहे. तर बघा, ओपनसाठी पाहू शकतात 154 ते 158च्या दरम्यान लागणारे फायनल मेरिट. आता मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला कसं कळेल की तुम्हाला ग्राउंडमध्ये किती घ्यायचे. आता ओपनसाठी 154 ते 58 मी बोललेलो आहे की फायनल मेरिट लागेल. तुम्हाला जर ग्राउंडमध्ये आता किती घ्यायचे ते कसं कळेल ते सांगतो, ठीक आहे, लक्षात घ्या. तुम्हाला आता पेपरमध्ये जर 86 मार्क आहे मित्रांनो किंवा मित्रांनो 90 मार्क आहे, मग तुम्हाला आता मी बोललो की तुम्हाला एवढं मेरिट लागेल 154 ते 58च्या दरम्यान ओपनसाठी. मग तुम्हाला जर पेपरमध्ये 86, आता ग्राउंडमध्ये किती घ्यायचे कसे घ्यायचे हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर अशा पद्धतीने ही पद्धत लक्षात ठेवायची मित्रांनो. लेखी परीक्षा आणि ग्राउंड मिळून मित्रांनो, लेखी परीक्षा आणि ग्राउंड मिळून हे फायनल मेरिट तयार करण्यात आलेलं आहे, तर तुमच्या लक्षात ते येत आहे मित्रांनो. आणि फिमेलसाठी 148 ते 152च्या दरम्यान ओपनसाठी, त्याच्यानंतर EWS 142 ते 46 दरम्यान मित्रांनो लागणारे मेरिट मेल, फिमेल 138 ते 42, OBC 148 ते 152, फिमेल 143 ते 48, SBC 144 ते 48, 136 ते 140 महिलांसाठी. त्याच्यानंतर SC mail 140 ते 44, त्याच्यानंतर फिमेल 132 ते 136च्या दरम्यान, त्याच्यानंतर ST 142 ते 44 पुरुष, महिला 134 ते 38. आता हे जे मेरिट आहे हे लक्षात घ्या मित्रांनो, कशा पद्धतीने तयार होतं. आता जो जिल्ह्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये जागा आहे मित्रांनो, समजा धुळ्यामध्ये, तर धुळ्यामध्ये जागा किती आहे ते लक्षात घेतलं जाणार आहे. त्याच्यानंतर तिथे अर्ज किती आलेले आहे मित्रांनो, किती विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी बोलवण्यात आलेलं आहे, त्याच्यानंतर तिथला पेपर कसा होता मित्रांनो, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तिथं अर्ज किती आलेले आहे, तिथं रिक्त जागा किती आहे, किती विद्यार्थ्यांनी ग्राउंड दिलं, कास्ट वगैरे सगळे मित्रांनो गोष्टी तिथं ॲड केल्या जातात. सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तुमचं मेरिट तयार होत असतं मित्रांनो, लक्षात घ्या. हे डिस्ट्रिक्ट वाईज मेरिट लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या, डिस्ट्रिक्ट वाईज मेरिट लागणार आहे.
त्याच्यानंतर समोरची कॅटेगरी पाहू शकतात मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल STसाठी मी सांगितलेलं आहे NTB लागणार आहे 146 ते 150 पुरुष, महिला 138 ते 42. त्याच्यानंतर NTC 146 ते 150 पुरुष, महिला 136 ते 40. NTD 144 ते 48च्या दरम्यान पुरुष, महिला 138 ते 42. त्याच्यानंतर समोरची कॅटेगरी मित्रांनो विजेसाठी 146 ते 150, महिला 138 ते 142च्या दरम्यान मेरिट लागणार आहे. फायनल मेरिट पूर्णपणे ॲनालिसिस करून बरोबर मेरिट देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त 2 मार्कांचा फरक पाहायला भेटू शकतो, 2 ते 3 मार्कांचा, याच्यावरती बदल होऊ शकत नाही आहे. मागच्या भरतीमध्ये लागलेलं मेरिट, त्याच्यानंतर पेपरचा सिलेबस पॅटर्न, त्याच्यानंतर जो काही शिफ्ट वाईज पेपर झालेला आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मित्रांनो हे मेरिट तयार करण्यात आलेलं आहे. एवढंच मेरिट लागणार आहे मित्रांनो आणि जास्तीत जास्त 2 ते 4 मार्कांचा याच्यामध्ये बदल होऊ शकतो, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. एवढे जर गुण तुम्हाला असतील तर तुम्ही आरामात वनरक्षकमध्ये भरती होऊ शकतात. आता फक्त तुम्हाला आवश्यकता आहे एकाच गोष्टीची आणि ती म्हणजे प्रॅक्टिस मित्रांनो, ती म्हणजे जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून तुमचे मेरिटमध्ये येण्याचे चान्सेस आहेत, कारण ग्राउंड पण टफ आहे आणि कॉम्पिटिशन पण जास्त आहे मित्रांनो. आता 110 120वाले विद्यार्थी, 130वाले विद्यार्थी कसे भरती होऊ शकतात? तर मित्रांनो लक्षात घ्या, जर अर्ज कमी आलेले आणि विद्यार्थ्यांना पण तिथं जास्त बोलवण्यात आलेलं नाही आहे, कमीच विद्यार्थी त्या ठिकाणी गेले मित्रांनो, तर मेरिट पण कमी लागेल. असं नाही की मित्रांनो सगळ्या डिस्ट्रिक्टांचं मेरिट हाय लागेल, कुठं कमी कुठं जास्त, कुठं त्याच्यापेक्षा जास्त, कुठं त्याच्यापेक्षा कमी असं मेरिट लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यामुळं कमीवाल्यांचे पण चान्सेस आहे मित्रांनो. याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर समोरच्या अपडेटी लवकरात लवकर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जसंही समोरच्या अपडेट येतील तसे मी तुम्हाला सर्वप्रथम देणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.